पावसाळ्यामुळे नंदुरबारच्या डोंगराळ भागातील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. खराब रस्त्यांमुळे अत्यावश्यक सेवांसह नागरिकांनाही अडथळ्यांची शर्यत पार करावी लागते. तर नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा डोंगर रांगांमधील रस्त्यांची पावसामुळे दुरावस्था झालेली पाहायला मिळते. अनेक ठिकाणी रस्ते खचलेत, ग्रामीण भागातील रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडलेले पाहायला मिळत आहेत. तर खराब रस्त्यांमुळे रुग्णवाहिकांना रुग्णांपर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा उशीर होतोय. रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी ही नागरिक करतायत. तर यवतमाळच्या राळेगावमधील करंजी सोनाबाई गावात पुलाची समस्या निर्माण झाली. विद्यार्थ्यांना कडेवर घेऊन पालकांचा पुरातून प्रवास पाहायला मिळतोय. तर नाल्यावर पूल बांधण्याची गावकऱ्यांची मागणी. नाल्यावरील तीन फूट उंचीच्या पुलावरून विद्यार्थी आणि नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय आणि प्रशासनाकडे वारंवार तक्रार करून सुद्धा दुर्लक्ष होत असल्याचा करंजीवासियांचा आरोप आहे.